मी योगेश. सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ आणि आपल्यासोबत आहेत सौ सुनीता बबन पाटील. यांनी सध्या आपलं कुंभोज जिल्हा परिषद आणि लाटवडे पंचायत समिती या दोन्ही ठिकाणी अर्ज दाखल केला आहे. जाणून घेऊया नेमकं काय सांगतात, काय सांगाल आपण याबद्दल?
काय वरिष्ठ अधिकारी काय निर्णय घेतील त्याच्या ह्याच्यावर अवलंबून राहणार.
निवडणूक लढवण्यामागचा नेमका हेतू काय तुमचा?
समाजासाठी काहीतरी करण्यासाठी, कळकळीसाठी किंवा शेतकरी वर्गातील मागासवर्गीयांसाठी, महिलांसाठी काहीतरी करण्याची माझी इच्छा आहे.
नक्कीच समाजाचं काहीतरी लेणं लागतं या हेतूने त्यांनी अर्ज दाखल केला आहे. आपल्यासोबत आहेत महायुतीचे शिवसेनेचे युवा सेना म्हणून, जाणून घेऊया त्यांची भूमिका आहे. काय सांगाल सर आपण या अर्जाबद्दल?
आज कुंभोज जिल्हा परिषदमध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण आहे आणि लाटवडे पंचायत समितीमध्ये सर्वसाधारण असं आरक्षण आहे. शिवसेनेच्या खासदार साहेबांच्याकडे किंवा शिवसेनेच्या नेते मंडळींच्याकडनं आम्ही मुलाखत दिली परवा दिवशी. मुलाखतीमध्ये आणि आजपर्यंत पण अजून महायुतीचं काही ठरलेलं नाही आहे कुंभोज जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये. मग म्हणून लाटवडे पंचायत समिती आणि कुंभोज जिल्हा परिषद या दोन्ही ठिकाणी मी शिवसेना आणि अपक्ष असा माझ्या आईचा फॉर्म भरलेला आहे. आणि त्यानंतर जो काही निर्णय माझे वरिष्ठ घेतील, कुठला फॉर्म ठेवायचा आणि कुठला माघार घ्यायचा, त्या निर्णयाची बांधील राहून आम्ही हा फॉर्म दाखल केलेला आहे. आता सुरुवात माझे पहिलाच फॉर्म आम्ही भरलेला आहे आणि कुंभोज जिल्हा परिषदमधल्या सर्वांगीण विकासासाठी आपला हा भाग सगळा चांगला सुशिक्षित असा समृद्ध कुंभोज जिल्हा परिषद वारणा नदीच्या काठचा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघमधला बहुतेक शेतकरी, कष्टकरी किंवा तरुण लोक ही शिरोली MIDC मध्ये जातात. त्यांना काही रोजगार निर्मिती आपल्याच भागामध्ये होते का, हा आमचा चंग आहे आणि ह्या पद्धतीने आम्हाला तिथं काम करायचं आहे.
नक्कीच आपण पाहिलात की अजून वरिष्ठ असेल किंवा विविध पक्षाकडून उमेदवारी फायनल झाली नाही, यामुळे विविध ठिकाणाहून उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहेत आणि या ठिकाणी यांनी जिल्हा परिषद आपलं कुंभोज आणि पंचायत समिती लाटोर या अर्ज दाखल केला आहे. धन्यवाद सर.